हाय फ्रेंड्स, मी सागर सूर्यवंशी आणि welcome back to my new YouTube channel, याचं नाव आहे Sagar ki Duniya. Sagar ki Duniya या यूट्यूब चॅनलमध्ये आज सेक्टर नंबर 22मधील समस्या क्रमांक 2 घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, ही अतिशय सुंदर कमान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आणि या कमानीची झालेली ही दुरावस्था. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीमधील या नावाचा अर्धी लाईट चालू आहे आणि अर्धी लाईट बंद आहे. त्यामुळं सेक्टर नंबर 22मध्ये प्रत्येक नागरिकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. माझी इथल्या सत्ताधाऱ्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर यावर उपाययोजना करून ही लाईट आहे तशी पूर्णपणे चालू करून द्यावी, जेणेकरून संपूर्ण लाईट चालू होईल आणि या कमानीची पूर्णपणे शोभा वाढेल. मी सत्ताधाऱ्यांना नम्र विनंती करतो, तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर होईल हे काम करून घ्यावं, ही नम्र विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.